नमस्कार, आपला आजचा विषय आहे मंत्रिमंडळ बैठकीत सरकारचे सर्वात मोठे अकरा निर्णय. आता कोणते मंत्रिमंडळात निर्णय झालेले आहेत ते पाहूया. राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये सार्वजनिक बांधकाम, परिवहन, बंदरे आणि इतर महत्त्वाच्या विभागांचा समावेश आहे. सरकारने सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा तसेच इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवण्यासाठी काही महत्त्वाची पावले उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. या बैठकीत एकूण अकरा महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेले आहेत, ते पुढील प्रमाणे आपण पाहूया. एक नंबर आहे टेमघर प्रकल्प. पुणे जिल्ह्यातील टेमघर प्रकल्पाच्या उर्वरित कामांसाठी आणि धरण गळती प्रतिबंधक कामासाठी रुपये चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेपन्न कोटी किमतीच्या सुधारित खर्चाला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. हे जलसंपदा विभाग आहे. दुसरा आहे भिक्षा प्रतिबंध अधिनियम. मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकावन्न अंतर्गत भिक्षागृहातील व्यक्तींना पाच रुपये ऐवजी आता चाळीस रुपये प्रतिदिन देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. हा निर्णय आहे महिला व बाल विकास मंत्रालयाचा. तिसरा आहे P M Y S A S V I योजना. O B C, E B C आणि डी एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. हे इतर मागास बहुजन कल्याण मंडळ. त्याच्यानंतर चौथे आहे हडपसर ते यवत मार्ग. मुंबई जिल्ह्यातील हडपसर ते यवत राज्य मार्ग मार्गावरील सहा पदरी उन्नत मार्ग आणि रस्त्याचे सहा पदरी बांधकाम करण्यास मान्यता. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा हे आहे जी आर आहे. त्याच्यानंतर पाचवा आहे महाइन्विट. सार्वजनिक बांधकाम विभागात अंतर्गत महाइन्विट इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट स्थापन करण्यास मान्यता. सार्वजनिक बांधकाम विभागाचा निर्णय आहे हा. सहावा आहे जहाज बांधणी धोरण. महाराष्ट्रात जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती सुविधांचा विकास करण्यासाठी धोरणास मान्यता. हे परिवहन आणि बंदरे या विभागाचा निर्णय आहे. सातवा आहे इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस. इलेक्ट्रिक वाहनांसाठी सबसिडी आणि टोल माफीची योजना. हे परिवहन आणि बंदरे यांचा निर्णय आहे. आठवा आहे ॲप बेस वाहनांसाठी समुच्चय धोरण. परिवहन क्षेत्रातील एक नवीन धोरण. ॲप बेस वाहनांसाठी समुच्चय धोरण परिवहन क्षेत्रातील एक नवीन धोरण आहे. नववा आहे सर्वसमावेशक पीक विमा योजना. पीक विमा योजनेत सुधारणा व कृषी क्षेत्रातील पायाभूत सुविधा निर्मितीसाठी नवीन योजना. दहावा आहे नववा आहे सर्वसमावेशक पीक विमा योजना. पीक विमा योजनेत सुधारणा व कृषी क्षेत्रातील पायाभूत सुविधा निर्मितीसाठी नवीन योजना, हा कृषी विभागाचा निर्णय आहे. त्यानंतर आहे गोवारी समाज विकास योजना. आदिवासी समाजांच्या धर्तीवर गोवारी समाजाच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम. अकरावा आहे कर्ज व्याज परतावा योजना सुधारणा. इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाच्या कर्ज व्याज परतावा योजनेची मर्यादा दहा लाख रुपयावरून पंधरा लाख रुपये करण्यात आली. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा निर्णय आहे. तर या सर्व निर्णयांवर नितेश राणे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयावर प्रतिक्रिया देताना मंत्री नितेश राणे यांनी म्हटले की आज महाराष्ट्राला जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर यासंबंधी स्वतंत्र धोरण प्राप्त झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होईल आणि रोजगार निर्मितीस चालना मिळेल. धन्यवाद.